नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झणझणीत अशी हॉटेलसारखी झटपट चिकन करी बनवणार आहे. चपाती, भाकरी किंवा भातासोबत खायला मस्त अशी लागते आणि अगदी झटपट कमी मसाल्यामध्ये तयार होते. तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर चिकन करी बनवण्यासाठी इथं मी 0.75 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता चिकनमध्ये घालण्यासाठी मी हिरवं वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मूठभर कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. थोडंसं पाणी घालून याचं छान बारीक असं हिरवं वाटण तयार करून घेऊ. तर हे तयार झालेलं हिरवं वाटण आपण चिकनमध्ये घालू. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी पाव चमचा हळद घातलेले आहे, 2 ते 2.5 चमचे लाल तिखट घातलेला आहे. आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा मी दही घातलेला आहे. दही घातल्यामुळे चिकन छान सॉफ्ट असं शिजतं आणि चवसुद्धा चिकन करीला मस्त अशी लागते. आता हे सर्व मसाले चिकनमध्ये मिक्स करून घेऊ. सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर हे चिकन आपण एक 10 ते 15 मिनटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊ. आता चिकन करीसाठी मी कांदा आणि टोमॅटोचं वाटण तयार करणार आहे. त्यासाठी 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 टोमॅटो घेतलेले आहेत चिरून. आता कढईमध्ये कांदा भाजण्यापुरतं तेल घेऊ. तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये उभा चिरलेला कांदा घालू आणि कांदा चांगला मऊसर होई तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त लालसर असा भाजायचा नाही, थोडा सोनेरी रंगावरतीच भाजून घ्यायचा. तर कांदा मी चांगला भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये चिरलेला टोमॅटो घालू आणि टोमॅटोसुद्धा थोडा मऊसर होई तोपर्यंत कांद्यासोबत भाजून घेऊ. म्हणजे टोमॅटो चांगला भाजला जातो आणि आंबटपणासुद्धा ग्रेव्हीला लागत नाही. तर मस्त मऊसर होई तोपर्यंत टोमॅटो आणि कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करू आणि थंड झाल्यानंतर कांदा टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि कांदा टोमॅटोचं चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये 2 पळी मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आता मॅरिनेट केलेलं चिकन घालू आणि हे चिकन 4 ते 5 मिनिटासाठी चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. चिकन चांगलं परतून घ्यायचं म्हणजे यामध्ये घातलेले मसाले, आलं लसूण चांगलं परतलं जातं आणि चिकनला मसाल्यांचा कच्चा वास लागत नाही.
तर जवळजवळ 4 ते 5 मिनटं मोठा गॅस करून हे चिकन मी चांगलं मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं वाटण घालू. हे वाटण चिकनसोबत चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. मोठा गॅस करूनच हे वाटण मी चांगलं चिकनसोबत परतून घेणार आहे, म्हणजे वाटणसुद्धा चांगलं परतलं जातं. वाटण करताना कांदा आणि टोमॅटो चांगला भाजून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर चिकनसोबत वाटणसुद्धा मी चांगलं परतून घेतलेलं आहे. कडेनं आता चिकनला तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालू. तुम्हाला जितकी ही चिकन करी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ही चिकन करी मी थोडी सरसरीत अशी बनवणार आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही अशी. तर साधारण बघू शकता अशा प्रकारे पातळ अशी ठेवलेली आहे मी ग्रेव्ही, म्हणजे चिकनच्या रश्श्यामधलं पाणी आटल्यानंतर थोडी ग्रेव्ही घट्टसर अशी होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू. सुरुवातीला चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलेलं, त्यामुळे थोडंच घातलेलं आहे चवीनुसार. आता गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि चिकन चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त झणझणीत अशी चिकन करी तयार झालेली आहे. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 15 ते 20 मिनिटात चिकन चांगलं मऊसर असं शिजतं. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. मस्त सरसरीत अशी बघू शकताय चिकन करी तयार झालेली आहे. रोटी, चपाती, भाकरी किंवा भातासोबत खायला सुद्धा मस्त अशी लागते. तर नक्की एकदा करून बघा. तुम्हाला जर ही झटपट चिकन करीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.